PARAMSHANTI हा संस्कृत शब्द आहे, ज्यामध्ये परम म्हणजे सर्वोच्च किंवा अंतिम आणि शांती म्हणजे शांतता. म्हणून जेव्हा आपण PARAMSHANTI असं म्हणतो तेव्हा आपण अशा सर्वोच्च शांततेचा उल्लेख करत असतो. ही अशी शांतता आहे जी भौतिक जगातील अशांततेपलीकडे आहे. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये परमशांतीला मानवी अस्तित्वाचा अंतिम हेतू मानलं जातं. ही अशी शांतता आहे जी आपल्या अंतरात्म्याशी, आपल्या उच्च स्वरूपाशी किंवा दैवी तत्वाशी जोडल्यावर येते. ही अशी अवस्था आहे जिथे भीती नाही, चिंता नाही, काळजी नाही, फक्त शुद्ध अढळ शांतता असते. उदाहरणार्थ, ध्यानाच्या सरावात उद्दिष्ट अनेकदा परमशांतीच्या अवस्थेला पोचण्याचे असते. ही अशी अवस्था असते जेव्हा मन विचलनांपासून मुक्त असतं, विचार स्थिर असतात आणि व्यक्तीला विश्वाशी एकात्मतेची खोल अनुभूती होते. PARAMSHANTI प्राप्त करण्यासाठी सराव आवश्यक आहे. आजपासूनच याची सुरुवात करण्यासाठी काही मार्ग आहेत. ध्यान. दररोज काही मिनिटं ध्यान केल्याने मन शांत होतं आणि अंतःशांती मिळते. माइंडफुलनेस. वर्तमान क्षणात जगण्याचा प्रयत्न करा. आपल्या विचारांची जाणीव ठेवा आणि भूतकाळ किंवा भविष्यकाळातील चिंता सोडून द्या. स्वचिंतन. आपल्या विचारांवर, कृतींवर आणि जीवनाच्या उद्दिष्टावर मनन करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या उच्च आत्म्याशी जोडता येईल. कृतज्ञता. दररोज कृतज्ञतेचा सराव केल्याने तुमचे लक्ष जीवनातील सकारात्मक आणि समृद्ध गोष्टींकडे वळते. एकंदरीत PARAMSHANTI ही अंतिम शांती आहे. पूर्ण शांततेची अशी अवस्था जी आपण आपल्या उच्च आत्म्याशी किंवा दैवी शक्तीशी जोडून प्राप्त करतो. माइंडफुलनेस, ध्यान आणि कृतज्ञता यांचा सराव करून आपण हळूहळू आपल्या आयुष्यात ही शांती अनुभवू शकतो.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।